नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये अहोरात्र कष्ट करणाऱ्या सौ सुप्रिया शशिकुमार पाटील यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुम्ही आमच्या स्पीड न्यूज चॅनलच्या व्यासपीठावर आलात, तुमचं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्य करता, तर याबद्दल काय सांगाल?
माझं फार्मसी झालेलं आहे, डी फार्मसी. त्यानंतर माझे BMS झाले, पण मला मेडिकल क्षेत्रामध्ये काम करायचं होतं. आमचं स्वतःचं मेडिकल होतं. त्यानंतर आम्ही सर्जिकल, पाटील सर्जिकलची स्थापना केली आम्ही 12 वर्षापूर्वी. त्यामध्ये आम्ही पूर्ण टोटल गव्हर्नमेंट सप्लाय करतो आहे, मेडिसिन, लॅब इन्स्ट्रुमेंट किंवा हॉस्पिटलला लागणारे बाकीचे बेड वगैरे मटेरियल.
आता तुम्ही पाटील सर्जिकल्सच्या ओनर आहात, तुम्ही स्वतः ते काम पाहता, तर तिथं असणारं कामकाज कसं असतं?
हां, आता पाटील सर्जिकलला मी आणि माझे पार्टनर उत्तम पाटील सर हे दोघं आम्ही सर्जिकल बघतोय. आमच्याकडं 8 जण स्टाफ आता आहे. आम्ही टोटल महाराष्ट्रामध्ये जे प्रायमरी हेल्थ सेंटर आणि रुरल हॉस्पिटल यांना आम्ही मेडिसिन वगैरे सप्लाय करतोय.
या पाटील सर्जिकलच्या माध्यमातून तुम्ही इतरांना सेवा द्यायचं काम करता. त्या कंपनीतून तुम्ही वेगवेगळी सर्जिकल उपकरणं जी लागतात ती तुम्ही पुरवत असतात, तर याबद्दल काय सांगाल?
आम्ही हे मटेरियल बाहेरून मागवतो आहे सगळं टोटल. मग आमचे जवळ आमच्याकडं सगळे जनरल गायनॅक, इम्प्लांट वगैरे आमच्याकडं सगळंच अवेलेबल आहे आणि आमच्याकडून जो सप्लाय होतो आहे त्यामुळे बाकीचे डॉक्टर किंवा कस्टमर जे आहेत ते सॅटिस्फाईड आहेत.
मग आता तुम्ही मगाशी म्हणालात की मिस्टर तुमचे CPR काम करतात, तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये असताना मेडिकल कचरा जो असतो तो भरपूर प्रमाणात असतो, तर पर्यावरणाचा ऱ्हास सुद्धा व्हायला लागलाय, ओझोनचा थर कमी कमी होत आलाय आणि आपल्यावर पृथ्वीवर संकट येते, तर पर्यावरण आणि मेडिकल कचरा याबद्दल काय सांगाल?
मेडिकल कचरा हा त्यांनी आता महानगरपालिकेनं ज्याप्रमाणे ठरवलेला आहे की बाबा आपला आपला कचरा ज्या त्या कॅरीबॅगमध्ये, कलरचे त्यांनी कॅरीबॅग सांगितलेले आहेत, येलो, रेड, ब्ल्यू आणि ब्लॅक, तर त्यामध्ये तो पॅक करून आपण ठेवायचा आहे. महानगरपालिकेची गाडी रोज येते, तो कचरा त्यांची ते विल्हेवाट त्याची लावतात.
मग आता तुम्ही पाटील सर्जिकल्स चालवता, पार्टनरशिपमध्ये आहे ते, तर आता ते वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना पाटील सर्जिकलला तुम्ही भविष्यात कुठं पाहता?
हां. पाटील सर्जिकल आम्हाला अजून मोठं करायचं आहे की आम्हाला यामधून जास्तीत जास्त लोकांपर्यंत सेवा विनामूल्य पण देता येईल तीही द्यायची आहे. गरीब जे आहेत त्यांना द्यायचीच आहे, पण नाव आमचं आम्हाला मोठं करायचं आहे.
या व्यासपीठाच्या माध्यमातून एक महिला म्हणून महिलांना काय संदेश द्याल?
महिलांनी स्वतःच्या आतील आपली शक्ती ओळखून प्रत्येकानं काहीतरी करण्याचा निश्चय करावा आणि यामध्ये भरपूर स्कोप आहे. तुम्ही जर ठरवला तर काही करू शकता.
म्हणजे स्वतःवर विश्वास असेल तर आपण काहीही करू शकतो. एका महिलेने स्वसंरक्षणासाठी सुद्धा प्रयत्न केला पाहिजे.
केले पाहिजे.
तर भविष्यात आपण आता पाहतोय की समाजामध्ये मुलींच्यावर अत्याचार होतोय, अन्याय होतोय. एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये सुद्धा भरपूर घटना घडल्यात. तर यामध्ये वैद्यकीय क्षेत्र हे महिलांसाठी कितपत सुरक्षित आहे, काय वाटतं?
नाही, कोणतंही जरी क्षेत्र असलं तरी मुलींना किंवा लेडीज जे आहेत त्यांना प्रॉब्लेम हे आहेतच, पण त्यांनी स्वसंरक्षणाचे जे धडे आहेत ते स्वतःच घ्यायचे आहेत आणि आपलं संरक्षण स्वतःच आपण करायचं आहे. जशी वाईट लोकं आहेत तशी चांगली बरीच लोकं आहेत वैद्यकीय क्षेत्रामध्ये, की त्यामुळं आम्ही आता इथंपर्यंत जे आलो आहे ते त्याचमुळे आलेलो आहे की बरेच आम्हाला चांगली मुलं म्हणजे बाकीचे जण भेटलेले आहेत.
आयुष्यात चांगली माणसं आल्यानंतर प्रगती होऊ शकते, पण अन्याय करणारी येतात तर अन्याय न सहन करता आपण त्याला तोंड दिलं पाहिजे, तरच आपण ह्या संघर्षमय प्रवासातून पुढे येऊ शकतो.
हां. बरोबर. बरोबर.
तर आता आपण जगत असताना आयुष्यात असा कोणीतरी पाठीशी हात हवा असतो आपल्याला, जो की तू लढ मी आहे म्हणणार, असा आयुष्यात कोण आहे का तुमच्या?
आहे, आमचे माझे मिस्टर आहेत शशिकुमार शंकरराव पाटील, ते आता CPRला आहेत फार्मासिस्ट म्हणून. त्यांनीच मला प्रोत्साहन दिलं आणि माझे सासू सासरे की जे प्रायमरी टीचर होते त्यांनी मला पुढं शिकवलं आणि पुढं प्रोत्साहन दिलं, त्यामुळे मी इथंपर्यंत येऊ शकले.
परिस्थिती किंवा वेळेनुसार आपण गोष्टी बदलत जातो, स्वप्न आपली बदलत जातात.
बरोबर. जातात, बरोबर आहे.
तसं काही झालं की सुरुवातीपासूनच तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात येणार होता, काय सांगाल?
नाही, मला ड्रॉप्समन व्हायचं होतं, पण वडिलांनी मला डी फार्मसीला ॲडमिशन घ्यायला लावलं. त्या काळी मेडिकल क्षेत्रामध्ये मुली अजिबातच नव्हत्या, पण आम्हाला त्यांनी डेअरिंग करून त्यामध्ये घातलं आणि माझं फार्मसी झालं. फार्मसी झाल्यानंतर लग्न झालं आणि मला नंतर सासू सासऱ्यांनीच BMS मला घातलं, त्यांनी डॉक्टर केलं. पण मी प्रॅक्टिस न करता मेडिकल फार्मसीमध्येच मला इंटरेस्ट असल्यामुळं मी फार्मसीमध्येच करिअर माझं करू.
पाटील सर्जिकल्स तुम्ही चालवता, तर त्यामध्ये कामकाजाची सुद्धा माहिती तुम्ही सांगितली, पण त्यामध्ये असणारी उपकरणं याबद्दल काय सांगाल?
बरोबर. आता आमच्याकडं सगळ्या मेडिसिन जे असतात लागतात पेशंटला वगैरे गव्हर्नमेंटला, तर ती सगळीच मेडिसिन अवेलेबल आहेत. लॅबसाठी जे लागतात मटेरियल किंवा इक्विपमेंट ते आहेत, किंवा बेड किंवा oxygen cylinder, machine, ECG machine, total ज्या हॉस्पिटल सप्लाय आहे किंवा कॉलेजसाठी जी लागणारी उपकरणं आहेत ती सगळे आमच्याकडे अवेलेबल आहेत. पाटील सर्जिकल हे माधवा रोडला लक्ष्मी प्लाझा इथं आमचं दुकान आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या.
तर वैद्यकीय क्षेत्र सोडून बाकी सुद्धा तुम्ही सामाजिक कार्य करता, तर याबद्दल काय सांगाल?
आम्ही दर रविवारी गडांसाठी मोहीम ठेवलेली आहे. ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांना आम्ही घेऊन जातो. कचरा वगैरे जर गडावर असेल तर तो आम्ही साफसफाई करतो. आतापर्यंत जवळजवळ मी 40 किल्ले बघून झालेले आहेत माझे, आणि मला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर आहे आणि त्यांच्यासाठी जर मला काही काम करता आलं तर मी ते आवडीनं करेन.
आता तुम्ही म्हणालात की 40 गड किल्ले तुम्ही सर केलेत, तिथं स्वच्छता करण्याचं काम केले, मोहीम राबवली, तर तो प्रवास कसा होता, काय सांगाल?
तो प्रवास एकदम चांगला होता. माझी दोन मुलं, आणखीन आमचा स्टाफमधले एक 10 जण, हे आम्ही दर रविवारी हे काम करतोय आणि त्यात आम्हाला खूपच आनंद मिळतोय. आता आम्ही जवळजवळ पावनखिंडला आम्ही जातोय मोहीमला प्रत्येक वर्षी, राज्याभिषेकला जातोय 6 जूनला आणि ट्रेकिंग करण्यात खरोखरच खूप आनंद आहे.
आता तुम्ही गड किल्ल्यांचं संवर्धन करता, तर ही मनामध्ये संकल्पना का आली की एक उद्देश असतो, तर तो उद्देश काय होता, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रत्येकालाच आदर आहे आणि तो असणं स्वाभाविक आहे आणि असायलाच पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज यांनी जे आपल्या स्वराज्यासाठी किंवा आपल्यासाठी जे त्यांनी केले हे कुणीही करू शकणार नाही आणि प्रत्येक आता युवा पिढी जी आहे त्यांच्यामध्ये ही भावना असायलाच हवी की त्यांनी जे आपल्यासाठी करून ठेवले आपण त्यांच्याबद्दल आदर बाळगणं गरजेचं आहे. प्रत्येकानं गड किल्ले स्वच्छ आणि सुरक्षित ठेवले पाहिजेत. त्याबद्दल जे लागणार आहे ते प्रत्येकानं जर सहकार्य केले तर आता जे गड किल्ल्यांची अवस्था आहे तर त्याच्यापेक्षा ती चांगली राहील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणखीन चांगलं राहील.
आज या व्यासपीठाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा संघर्षमय प्रवास आमच्यासोबत शेअर केलात. तुमचं वैद्यकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, पाटील सर्जिकल्स बद्दल सुद्धा माहिती दिलीत, याबद्दल तुमचं खूप धन्यवाद.